नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मागील काही दिवसापासून आपण निवडणुकीची वेगवेगळी कार्य आणि जबाबदारी यावरती व्हिडिओ बनवत आहोत. आजही आपण अशाच पद्धतीने एक व्हिडिओ बनवणार आहोत. या ठिकाणी आपण पाहणार आहोत की आपल्याला मतदानाच्या दिवशी वेगवेगळे जे पॉकेट्स आहेत त्या पॉकेटमध्ये वेगवेगळे लिफाफे टाकावे लागतात, वेगवेगळे फॉर्म भरावे लागतात. कोणता फॉर्म कोणत्या पॉकेटमध्ये किंवा कोणत्या लिफाफ्यामध्ये टाकायचा असतो तो आपण आज पाहणार आहोत आणि मुख्य विषय या ठिकाणी तोच आहे. मित्रो, आपल्याला संविधानिक आणि असंविधानिक असे दोन प्रकारचे जे प्रपत्र आहेत किंवा फॉर्म्स आहेत ते फॉर्म्स भरावे लागतात आणि ते फॉर्म वेगवेगळ्या पाकिटांमध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी जे आपल्याला लिफाफे दिलेले असतात त्यामध्ये टाकावे लागतात आणि ते लिफाफे मोठ्या एका पाकिटामध्ये मास्टर एनव्हलप ज्याला म्हणतात त्याच्यात आपल्याला टाकावे लागतात आणि ते कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहूया की या ठिकाणी आपल्याला जे दोन प्रकारचे फॉर्म दिलेले आहेत त्याच्यामध्ये एक आहे संविधानिक आणि दुसरा आहे असंविधानिक. तर असं कॅटेगरायझेशन त्या ठिकाणी आपल्याला करता येते. आणि संविधानिक जे फॉर्म आहेत त्याच्यामध्ये कुठले फॉर्म येतात तर इथं नंबर एक रजिस्टर ऑफ वोटर्स म्हणजेच त्याला आपण सतरा ए असं म्हणतो. त्यानंतर लिस्ट ऑफ टेंडर्ड वोट्स ज्याला आपण सतरा बी असं म्हणतो. त्यानंतर सतरा सी फॉर्म आहे. त्यानंतर या ठिकाणी जे वोटरच्या स्लिप आपल्याला दिलेल्या आहेत त्या स्लिप आपल्याला पाहता येतात. त्यानंतर चॅलेंज्ड वोट जर असतील तर तो एक फॉर्म या ठिकाणी आहे, त्याला आपण चौदा म्हणतो. आणि त्यानंतर चौदा ए असे हे जे फॉर्म आहेत या ठिकाणी सगळे, या सगळ्या फॉर्मला आपण संविधानिक किंवा स्टॅच्युटरी फॉर्म्स असं म्हणतो. आता हे जे फॉर्म आहेत या फॉर्मला कलर कोडिंग त्या ठिकाणी असतं आणि वेगवेगळ्या कलरचे जे लिफाफे आपल्याला दिलेले आहेत त्यामध्ये हे फॉर्म आपल्याला टाकावे लागतात. तर ते कोणते ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण याचं परत एकदा वर्गीकरण त्या ठिकाणी करू शकतो. बघा, जे व्हाईट रजिस्टर आहे किंवा त्याला आपण या ठिकाणी सतरा ए जो फॉर्म आहे तो आहे आणि त्याला आपण काय म्हणतो स्टॅच्युटरी बुकलेट एक म्हणजेच संविधानिक पुस्तिका एक असं त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर सतरा बी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सतरा सी, चौदा आणि चौदा ए हे जे फॉर्म आहेत हे सगळे व्हाईट बुकलेटमध्येच त्या ठिकाणी येतात आणि त्याला आपण काय म्हणतो संविधानिक पुस्तिका दोन अशा प्रकारे त्याचं वर्गीकरण आपल्याला करता येतं. आणि वोटरच्या ज्या स्लिप आहेत शेवटी आपल्याला ज्या दिलेल्या आहेत त्या जितके वोटर्स आहेत त्याप्रमाणे आपल्याला स्लिप मिळतात आणि ते सुद्धा व्हाईट जे बुकलेट आहे किंवा जी पांढरी पुस्तिका आहे त्यामध्येच येते आणि त्याला आपण संविधानिक पुस्तिका तीन असं या ठिकाणी त्याचं वर्गीकरण करू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपल्याला जे संविधानिक पारपत्र आहे अशा प्रकारे आपल्याला जे संविधानिक फॉर्म्स आहेत त्याचं वर्गीकरण करता येतं. आता आपण पाहू असंविधानिक किंवा त्याला आपण नॉन स्टॅच्युटरी पुस्तिका किंवा फॉर्म्स असं म्हणतो. त्याचे दोन भाग या ठिकाणी केलेले आहेत, ए आणि बी. ए ए भागामध्ये या ठिकाणी काय आहे तर घोषणापत्र आहे, जे पी आर ओ आहे त्यांना द्यावं लागतं. त्याचा भाग एक ते चार येतं, याच्या दोन कॉपीज आपल्याला मिळत असतात. त्यानंतर याच्यामध्ये जी केंद्राध्यक्षाची डायरी आहे त्याच्यासुद्धा दोन कॉपीज आपल्याला मिळतात. व्हिजिट शीटच्या सुद्धा दोन कॉपीज मिळतात. हे सगळं या ठिकाणी ए भागामध्ये येतं, ज्याला आपण असंवैधानिक फॉर्म असं म्हणतो. ते ए भाग आहे त्याचा, त्याच्यामध्ये या ठिकाणी हे फॉर्म येतात. त्यानंतर पी आर ओचा जो अहवाल आहे तो त्याचा भाग एक ते चार, एक एक कॉपी त्याची आपल्याला मिळते. त्यानंतर फॉर्म एम एकवीस receipt of return of election records आणि मटेरियल, आपल्याला जे साहित्य मिळालेलं असतं ते साहित्य वापस करण्यासाठी हा फॉर्म महत्त्वाचा असतो एम एकवीस, आणि तो या ठिकाणी असंवैधानिक पार्ट ए मध्ये येतो. त्यानंतर बी मध्ये कुठले फॉर्म आहेत, तर बी मध्ये पोलिंग एजंटचं जे मुवमेंट डायरी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर एंट्री पास आहे याच्यामध्ये. त्यानंतर घोषणापत्र आहे, जे ब्लाइंड किंवा इन्फर्म वोटर्स आहेत यांच्यासोबत जे सोबती म्हणून येतात त्यांचं घोषणापत्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर पावती पुस्तिका आहे किंवा कॅश वगैरे जे चॅलेंज वोट आहे त्यासाठी हे या ठिकाणी नॉन स्टॅच्युटरी पार्ट बी मध्ये त्याचं वर्गीकरण आपण करू शकतो. त्यानंतर form declaration by electoral under rule forty nine A त्याचं एक आपल्याला या ठिकाणी हे डिक्लरेशन मिळतं. त्यानंतर form declaration whose name is in A S D list. A S D म्हणजे काय, अबसेंट, शिफ्टेड आणि डेड. याच्यामध्ये जर एखाद्याचं नाव आलं त्याचं घोषणापत्र घ्यायचं असेल तर ते या ठिकाणी नॉन स्टॅच्युटरी पार्ट बी मध्ये येतं. त्यानंतर एस एच ओला जे आपण कंप्लेंट लेटर देतो ते सुद्धा या ठिकाणी येतं. त्यानंतर वयाचं प्रमाणपत्र किंवा वयाचं घोषणापत्र सुद्धा इथं येतं. आणि त्यानंतर हे वयाचं प्रमाणपत्र किंवा घोषणापत्र जे आहे त्यानंतर एखाद्या वोटरनं ज्याचं वय आपल्याला कमी वाटतं त्यानं जर ठरवलं की मला मतदान करायचं किंवा नाही करायचं त्याची सुद्धा यादी या ठिकाणी ह्या नॉन स्टॅच्युटरी पुस्तिकेमध्ये किंवा या पार्ट बी मध्ये आपल्याला करावी लागते. त्यानंतर आपण पाहूया या ठिकाणी हे जे सगळे फॉर्म आहेत किंवा एनव्हलप आहेत तर हे एनव्हलप आपल्याला मिळण्यापूर्वी या ठिकाणी काही माहिती मिळत असते, ज्याच्यामध्ये कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन बुकलेट मिळतं. तर ते बुकलेट जे आहे ते फॉर्म सात ए म्हणजे किती उमेदवार उभे आहेत हे आपल्याला या ठिकाणी हे कॅन्डिडेटच्या माहितीचं बुकलेट किंवा पुस्तिका त्याला म्हणून आपण ती मिळते. त्यानंतर फोटोकॉपी त्याची जी सही आहे त्याची आपल्याला मिळते कॅन्डिडेटची किंवा एजंटची त्या ठिकाणी आलेल्या. त्यानंतर हे जे एनव्हलप आहेत हे आपल्याला किती प्रकारचे मिळतात तर हे सहा प्रकारचे एनव्हलप किंवा मोठी जी पाकिट आहेत ती सहा प्रकारची मिळतात. आणि याच्यामध्ये आपल्याला कोणते पाकिट आहेत तर हे आपण इथं पाहू शकतो की पहिलं जे पाकिट आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळे ई व्ही एम पेपर ठेवायचे. दुसऱ्या पाकिटामध्ये आपल्याला काय करायचं आहे, स्क्रुटनीचे जे पेपर आहेत ते ठेवायचे आहेत. तिसऱ्या पाकिटामध्ये आपल्याला स्टॅच्युटरी कव्हर ज्याला आपण म्हणतो संविधानिक ते आहे. चौथं पाकिट हे नॉन स्टॅच्युटरी कव्हरचं आहे म्हणजे असंविधानिक. पाचव्या पाकिटामध्ये आपल्याला हँडबुक, इंक, स्टॅम्प, पॅड हे साहित्य ठेवायचं आहे किंवा ते जमा करण्यासाठी द्यायचं आहे. आणि सहाव्या पाकिटामध्ये जे काही मटेरियल उरलेलं आहे ते आपल्याला या सहाव्या पाकिटात टाकायचं आहे. आता हे कशा पद्धतीने, याचा कलर कोड काय आहे, कोणत्या रंगाच्या पाकिटात कोणते त्या ठिकाणी लिफाफे आपण टाकणार आहोत आणि त्यामध्ये कोणती प्र जी प्रपत्र आहेत किंवा फॉर्म्स आहेत ती टाकणार आहोत ती बघूया. याच्यामध्ये आपण पाहू शकतो बघा, आता हे सगळं डिटेल्स आपल्याला दिलेलं आहे. किती सेट आपल्याला मिळणार आहेत? सहा सेट मिळणार आहेत. त्याच्यामध्ये हा जो आहे पहिला सेट आहे जो की पांढऱ्या रंगाचा आहे, पांढरा रंग इथे दिलेला आहे. याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत? ईव्हीएम पेपर आणि हे सगळे स्ट्रॉंग रूमला त्या ठिकाणी जाणार आहेत. हे मास्टर एनव्हलप म्हणजे याला एक मोठा जो लिफाफा आहे तो आपल्याला इथं मिळणार आहे आणि या मोठ्या लिफाफ्यामध्ये एक बाय दोन याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत? अकाउंट ऑफ वोटर्स रेकॉर्डेड म्हणजे सतरा सी फॉर्म. बघा कुठं टाकणार आहोत आपण ते याच्यामध्ये एक बाय दोन मध्ये आणि तो काय असणार आहे? सील नसणार आहे, त्याला आपल्याला सील करायचं नाही. याच्यामधलं कुठलंही पाकिट किंवा एनव्हलप जे आहे ते आपल्याला हे सील करायचं नाही. त्यानंतर एक बाय तीन, आता एक मध्येच एक बाय तीन याच्यामध्ये काय आहे? पी आर ओचे अहवाल आहे. मग एक दोन तीन प्रकारचे अहवाल, हे सुद्धा एक एक कॉपी आपल्याला इथं टाकायची आहे आणि हे सुद्धा सील करायचं नाही आहे. त्यानंतर हे महत्त्वाचं आहे की ब्लॅक जे एक लिफाफा आपल्याला मिळतो वन बाय चारचा, याच्यामध्ये आपण जो मॉक पोल घेतलेला आहे त्या मॉक पोलच्या चिठ्ठ्या किमान आपल्याला पन्नास वोट त्या मॉक पोलमध्ये टाकणं आवश्यक आहे. प्लस सात ज्या इन्स्पेक्शनच्या किंवा टेस्टिंगच्या चिठ्ठ्या आहेत त्या सगळ्या चिठ्ठ्या ज्या व्हीव्हीपॅटच्या स्लिप आहेत त्या आपल्याला या लिफाफ्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा लिफाफा जो आहे तो आपल्याला सील करायचा आहे. बघा याच्यामध्ये काय आहे? सील करायचा आहे. तर कसा सील करायचा आहे? तो हा काळा लिफाफा सील करायचा आहे आणि त्याच्यावरील पट्टी सील, पिंक पट्टी सील जी आहे किंवा कागदी सील जी आहे, पेपर सील ज्याला आपण म्हणतो, ते आपल्याला याच्यावरती लावायचं आहे. तर अशा पद्धतीने हा पहिला त्या ठिकाणी जो मोठं पाकिट आहे ते आपल्याला बनवायचं आहे. दुसरं पाकिट या ठिकाणी बघू, हे सुद्धा कोणत्या रंगाचं आहे? व्हाईट रंगाचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये स्क्रुटनी पेपर्स आहेत आणि हे सुद्धा स्ट्रॉंग रूमला त्या ठिकाणी जाणार आहेत. आता हे एक मोठा मास्टर जो लिफाफा आहे किंवा मास्टर त्याला पाकिट म्हणू आपण, त्याच्यामध्ये वन टू बाय टू व्हाईटच आहे. याच्यामध्ये आपल्याला केंद्राध्यक्षाची डायरी त्या ठिकाणी टाकायची आहे आणि याला सील करायचं नाही. त्यानंतर टू बाय थ्री पांढऱ्याच प्रकारचा आहे, सतरा ए फॉर्म आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हा मात्र सील त्या ठिकाणी करायचा आहे. याची एक एक कॉपी त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आहे. त्यानंतर आपल्याला पिवळ्या रंगाचं दोन बाय चारचं या ठिकाणी एक लिफाफा मिळतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे? चौदा ए, चौदा ए फॉर्म काय आहे तर जे अंध किंवा विकलांग वोटर्स आहेत त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जे आलेले आहेत त्यांचं ते घोषणापत्र किंवा जे फॉर्म आहे तो भरायचा आणि याला आपल्याला सील त्या ठिकाणी करायचं नाही. त्यानंतर दोन बाय पाच व्हाईटच त्या ठिकाणी जे लिफाफा आहे तो आहे, याच्यामध्ये व्हिजिट शीट आपल्याला टाकायची आहे आणि ती सुद्धा अनसील्ड आहे, त्याची एक कॉपी या ठिकाणी टाकायची आहे. तर दुसऱ्या पाकिटामध्ये हे सगळे त्या ठिकाणी लिफाफे आपल्याला टाकायचे आहेत आणि ते स्ट्रॉंग रूमला त्या ठिकाणी जाणार आहे. तर याच्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोणते सील करायचे लिफाफे आणि कोणते सील नाही करायचे हे आपण इथं लक्षात घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पाहूया तिसरं जे पाकिट आहे हे सुद्धा त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचं आहे आणि याच्यामध्ये काय आहे? स्टॅच्युटरी कव्हर म्हणजे संवैधानिक त्या ठिकाणी जे मटेरियल आहे ते आपल्याला टाकायचं आहे. परत इथं एक मोठा पाकिट असणार आहे आणि त्या मोठ्या पाकिटामध्ये याच्यामध्ये काय करायचं आहे? मार्क्ड कॉपी आणि सी एस व्ही हे सील करून टाकायचं. इथं मात्र सगळी जी पाकिट आहेत तुम्हाला सील करायची आहेत.
या तिसऱ्या मोठ्या लिफाफ्यामध्ये टाकण्यासाठी जी पाकिटं या ठिकाणी दिलेली आहेत ती सर्व पाकिटं आपण सील करणार आहोत. तीन बाय तीन याच्यामध्ये वोटरच्या स्लिप आहेत त्यासुद्धा आपल्याला एक त्याची जी कॉपी आहे ती आपल्याला सील करून टाकायची आहे. त्यानंतर तीन बाय चार याच्यामध्ये सतरा बी म्हणजे युज्ड जे बॅलेट आहेत, बॅलेट पेपर टेंडर आपल्याला जो दिलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे, तो सुद्धा सील करून. हा जर त्या ठिकाणी वापर झालेला नसेल, हे युज्ड आहे, वापर झालेला नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी निरंक लिहून तो जो लिफाफा आहे तो याच्यामध्ये टाकू शकता. याला आपल्याला काय करायचं आहे, निरंक त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तीन बाय पाच मध्ये न वापरलेल्या प्रदत्त मतपत्रिका, वर वापरलेल्या खाली न वापरलेल्या एक आणि त्याला आपल्याला सील त्या ठिकाणी करायचं आहे. तीन बाय सहा मध्ये काय आहे, चॅलेंज्ड वोट फॉर्म चौदा जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला सील करून त्याची एक प्रत त्या ठिकाणी टाकायची आहे. तर हे तिसऱ्या क्रमांकाचं जे मोठं पाकिट आहे त्याच्यामध्ये हे सगळे लिफाफे आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर पाहूया जे चौथं पाकिट आहे, बघा याच्यामध्ये तुम्हाला मोठं चौथं पाकिट ज्याला आपण मास्टर एनव्हलप असं म्हणू ते मिळेल आणि याच्यामध्ये सगळे पिवळ्या रंगाचे या ठिकाणी जे लिफाफे आहेत ते आपल्याला मिळतील. तर चार बाय दोन इथं तुम्ही पाहू शकता कॉपीज ऑफ ई आर हे आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. त्याची एक कॉपी आपल्याला याच्यापैकी कुठलंही पाकिट जे आहे आपल्याला हे सील करायचं नाही, हे सगळे अनसील्ड त्या ठिकाणी आहेत. चार बाय चार त्याच्यामध्ये ई डी सी फॉर्म बारा बी एक कॉपी त्याला सील करायचं नाही. चार बाय पाच declaration by P R O म्हणजे केंद्राध्यक्षाचं घोषणापत्र. चार बाय सहा या ठिकाणी आपल्याला जे पावती बुक आणि कॅश मिळणार आहे ती चॅलेंज वोटसाठी ती आपल्याला या चार बाय सहा मध्ये या ठिकाणी टाकायची आहे. चार बाय सात मध्ये आपल्याला अनयुज्ड किंवा डॅमेज्ड पेपर सील किंवा टॅग टाकायचे, त्याची जी कॉपी आपल्याकडे असेल ती त्याला सील करायचं नाही. चार बाय आठ मध्ये आपल्याला टाकायचंय ज्या वापरात न आलेल्या वोटरच्या स्लिप आहेत त्या आपल्याला या पाकिटात किंवा लिफाफ्यामध्ये टाकायच्यात. चार बाय नऊ मध्ये आपल्याला घोषणापत्र जे आहे ए वयासंबंधीचं ते आपल्याला टाकायचं आहे. चार बाय दहा मध्ये आपल्याला त्या ठिकाणी एकोणपन्नास ए चं घोषणापत्र टाकायचं आहे. चार बाय अकरा मध्ये आपल्याला एस डी वोटरचं जे घोषणापत्र आहे ती टाकायची आहेत आणि चार बाय बारा मध्ये आपल्याला जे एस एच ओचं लेटर आहे ते टाकायचं आहे. आता या ठिकाणी काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की हे जे चौथ्या नंबरचं पाकिट आहे याच्यामध्ये अनेक प्रकारचे लिफाफे आपल्याला टाकावे लागणार आहेत. तर हे सगळे लिफाफे आपण व्यवस्थितपणे लक्षात घ्यायचे आणि हे लिफाफे आपण त्या पद्धतीनं या मोठ्या पाकिटामध्ये जे मास्टर एनव्हलप आपल्याला मिळणार आहे चौथ्या नंबरचं पिवळ्या रंगाचं, हे कोणत्या रंगाचं आहे, पिवळ्या रंगाचं, इथं तुम्ही पाहू शकता हा रंग, तर ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता पाचव्या क्रमांकाचं जे पाकिट आहे ते पाहू आपण. या ठिकाणी हे ब्राऊन कलरचं आहे म्हणजे तपकिरी रंगाचं आहे. याच्यामध्ये दोन तुम्हाला गोष्टी टाकायच्या आहेत, एक आहे पाच बाय वन लिफाफा आणि दुसरा पाच बाय दोन. तर पाच बाय एक मध्ये काय टाकायचं आहे, हँडबुक, इन्स्ट्रक्शन्स, पोस्टर टाकायचं आहे, ते ब्रॉशर तुम्हाला मिळालेलं, ट्रबल शूटिंग शू शीट, हे अशा प्रकारचं साहित्य तुम्हाला पाच बाय एक, पाच बाय दोनमध्ये युज्ड आणि रिमेनिंग इंक फाईल्स टाकायचे आहेत आणि युज्ड स्टॅम्प पॅड टाकायचा आहे. आता हे टाकत असताना याला काय करायचं आहे, सील करून हे तुम्हाला टाकायचे, याची एक कॉपी तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता शेवटचं जे पाकिट आहे ते सहा नंबरचं, हे निळ्या रंगाचं आहे. हे तुम्हाला एक मोठं पाकिट या ठिकाणी मिळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ही सगळी माहिती जी आहे किंवा हे जे फॉर्म्स आहेत हे टाकायचे आहेत. कॅन्डिडेट इन्फॉर्मेशन बुकलेट तुम्हाला जे मिळालेलं आहे ते या निळ्या पाकिटात टाकायचं आहे. अदर अनयुज्ड फॉर्म म्हणजे इतर काही जे फॉर्म आहेत जे तुम्ही वापरले नाहीत ते सगळे इथं टाकायचं आहे. मेटल सील तुम्हाला याच्यात टाकायचं आहे. त्यानंतर ॲरो क्रॉस रबर स्टॅम्प सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. आता हे टाकत असताना काय करायचं आहे, याला सील करायची गरज त्या ठिकाणी नाही, ही एक कॉपी तुम्ही याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळ्या प्रकारचे फॉर्म, सहा प्रकारचे पाकिट आणि त्या पाकिटांमध्ये vegvegale lifafe आपल्याला टाकायचे आहेत. हे मला वाटतं तुमच्या लक्षात आलं असेल. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर कृपया तुम्ही खाली कॉमेंट करा, आपण त्याच्यावरती उत्तर शोधू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.